नमस्कार, मी कल्पना जाधव. पीपल्स कॉलेज नांदेडच्या सर्व मुलींची ही खरं तर शैक्षणिक अभ्यास सहल आहे. पर्यटन स्थळांना भेटी देणे हा कुठल्याही सहलीचा मुख्य हेतू असतोच, पण त्याबरोबरच एक अभ्यास सहल घडावी, काही मान्यवर लोकांच्या आणि काही महत्त्वाच्या ठिकाणा, ज्याला ऐतिहासिक स्थळं असतील, धार्मिक स्थळं असतील, अशा स्थळांना भेटी देता याव्यात, हाही एक महत्त्वाचा उद्देश या सहलीमागे असणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही शस्त्रकुंड धबधब्याला जाणारच आहोत, पण त्याच्याही पलीकडे पैनगंगा अभयारण्य असेल, तिथेही आम्ही जाऊन निसर्गाचा आस्वाद घेणार आहोत. आणि त्याच्याही पलीकडे पुढे जाऊन किनवट या ठिकाणी असणारं जे राष्ट्र सेवा दलाच्या एका सैनिकाचं अत्यंत महत्त्वाचं प्रोजेक्ट आहे, डॉक्टर बेलखोडे सर यांचं साने गुरुजी ट्रस्ट हे त्या ठिकाणी उभं टाकतं आहे, नवीन आकार घेतं आहे. त्या ट्रस्टला हातभार देण्यासाठी, त्या ट्रस्टला प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. या सगळ्यामध्ये आम्ही रामप्रसाद तोर सर, त्यानंतर पंजाब डख सर, या सगळ्यांची पण भेट घेणार आहोत आणि एक अभ्यास सहल यशस्वीपणे पूर्ण करणार आहोत.